Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. शेतकऱ्याच्या गोठ्यातून म्हैशी चोरल्याप्रकरणी विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. वलखड येथून 6 म्हैशी चोरल्याप्रकरणी पोलिसांनी वेजेगाव येथील सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. या प्रकरणी सागर पाटोळे याला चिखलहोळ फाट्यावर सापळा लावून पोलिसांनी अटक केली आहे. या मोठ्या कारवाईनंतर पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या टीमचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय. वलखड येथील राजाराम यशवंत जगदाळे यांच्या शेतातील गोठ्यातून 23 मार्च 2025 रोजी रात्रीच्या सुमारास तब्बल 1,55,000 रुपयांच्या 6 म्हैशी चोरीला गेल्याबाबत राहुल महादेव मदने यांनी फिर्याद दिल्याने विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर सदर चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास याबाबत तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकामधील पोलीस कर्मचारी महेश देशमुख यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वेजेगाव येथील रेकॉर्डवरील सराईत आरोपी सागर पाटोळे याने वलखड येथील म्हैशी चोरी केल्या आहेत व तो चिखलहोळ फाटा येथे फिरत आहे. यानंतर गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार यांनी सदर आरोपीच्या मागे सापळा लावून ताब्यात घेतले. यानंतर या आरोपीकडून चौकशी केली असता या आरोपीने आपले नाव सागर जालिंदर पाटोळे, वय 30, राहणार वेजेगाव असे सांगितले. यानंतर सागर पाटोळे याला ताब्यात घेऊन पोलिसांनी कसून चौकशी केली असता सागर पाटोळे याने वलखड येथील राजाराम यशवंत जगदाळे यांच्या शेतातील गोठ्यातून म्हैशी चोरी केल्याबाबत कबुली दिली.
या चोरी प्रकरणी आरोपी सागर पाटोळे याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा या गुन्ह्यात असल्याचे पोलिसांना आढळून आले आहे. यानंतर पोलिसांनी चोरी केलेल्या म्हैशी ताब्यात घेऊन सदर 6 म्हैशी मूळ मालकाला परत दिल्या आहेत. एकूणच पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्यासह त्यांच्या टीमने केलेल्या या उत्कृष्ट कारवाईचे परिसरातून कौतुक होत आहे. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.